युरोपीय संसदेच्या ताज्या निवडणुकीमध्ये युरोपातल्या विविध देशांमधल्या नॅशनलिस्ट विचारसरणीच्या सदस्यांनी मोठ्या प्रमाणावरती यश मिळवलं आणि जगभर आता त्या गोष्टीची चर्चा सुरू आहे. जनरली त्याला उजवं वळण असं आत्ता रूढार्थाने म्हटलं जाते, पण माझा अभ्यास मला सांगतो की तो उजवं डावं असं काही नाही आहे, तर एक नॅशनलिस्ट ॲप्रोच युरोपात वाढतोय असं ही घटना प्रथमदर्शनी सांगती आहे. आणि त्याचे मग आता अर्थ अन्वयार्थ काय हे शोधलं जात आहे. भारतासाठी विचार करता युरोपात हा जो आता थोडा काही बदल आपल्याला दिसतो आहे तो आपल्यासाठी फायदेशीर आहेच, यात शंकाच नाही. पण त्याचा फायदा पुरेपूर आपल्याला उठवायचा असेल तर आपल्याला अधिकची तयारी ही वेगवेगळ्या क्षेत्रात करावी लागेल. युरोपातला हा नॅशनलिस्ट सेंटिमेंट हा वेगळ्या अर्थाने जगभरातही पुन्हा जाणार आहे का, अशीही चर्चा सुरू झालेली आहे. त्यामुळे या विषयाची काही एक मांडणी आत्ता आपण करणार आहोत आणि अपेक्षा अशी आहे तुम्हाला हे नक्की आवडेल. नमस्कार. GojoScopeमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून, अगदी मनापासून स्वागत आहे. युरोपीय संसदेची निवडणूक आत्ता झाली आणि त्या निवडणुकीमध्ये फ्रान्स असेल, इटली असेल, बेल्जियम असेल, अशा देशांमध्ये, इव्हन नेदरलँड्स आहे, तर अशा देशांमध्ये विशेषतः नॅशनलिस्ट अप्रोच असलेल्या पक्षांची सरशी झालेली आपल्याला दिसती आहे. बेसिकली ही युरोपियन संसद किंवा युरोपियन महासंघ करतो काय हे लक्षात घेतल्याशिवाय या निवडणुकीचा नेमका अर्थ आपल्याला कळणार नाही. या युरोपीय महासंघामध्ये 27 देश आहेत, त्यापैकी ब्रिटन त्यातनं नुकताच बाहेर पडला, त्यामुळे सध्या 26 देश आहेत. या 26 देशांना बांधून ठेवणार आपण, बांधून म्हणजे बेसिकली ज्याला आपण मॉनिटरी पॉलिसीज म्हणू, म्हणजे फिस्कल सुद्धा 100% नाही तर मॉनिटरी पॉलिसीज म्हणू, आणि त्या अनुषंगाने व्यापार, व्यवसाय आणि अर्थात काही कल्चरल ॲस्पेक्ट्स, असा सगळा जो भाग आहे तर तो सगळा नियंत्रित, म्हणजे एक देश असं न होता ज्याला आपण म्हणू की एक संघराज्यासारखी ती संघटना बांधली गेलेली आहे. म्हणजे या 26 देशांमधल्या प्रत्येक सरकारला, म्हणजे प्रत्येक देशाला त्याचं त्याचं वेगळं परराष्ट्र धोरण, काही प्रमाणात संरक्षण धोरण राबवण्याची संपूर्ण मुभा आहे. विशेषतः परराष्ट्र धोरण जे आहे तर ते राबवण्याची मुभा आहे. फिस्कल पॉलिसीज ज्याला आपण म्हणूया, म्हणजे अर्थविषयक, पण त्या चलनविषयक अशा अर्थानं नाही, पण काही प्रमाणात स्थानिक उद्योगाला, व्यापाराला किंवा अशा प्रोत्साहन देण्याच्या अनुषंगाने काही प्रमाणात स्थानिक सरकारं किंवा त्या त्या देशाची सरकारं काही एक धोरणात्मक निर्णय त्या सगळ्यात घेऊ शकतात. त्या पलीकडे जाऊन, कारण या युरोपीय युनियननी युरो हे एक सामायिक चलन स्वीकारलेलं आहे आणि जेव्हा चलन म्हणजे मॉनिटरी विषय येतो त्यावेळेला त्याचं धोरण हे एक समान असलं पाहिजे, हे प्राथमिक गोष्ट आहे. त्यामुळे त्या अर्थाने युरोपियन संसदेच्या निर्णयांना जागतिक पटलावरती महत्त्व आहे. कारण एकदा युरोपीय संसदेने व्यापार किंवा व्यवसायासंदर्भामध्ये किंवा ज्याला मॉनिटरी आपण काही पॉलिसीज म्हणू तशा स्वरूपाच्या पॉलिसीजमध्ये ते जास्त ॲक्टिवेट असतं आणि तिथे एकदा तशा स्वरूपाचे निर्णय झाले की या 27 देशांना म्हणजे लार्ज चंक जो आहे, एक मोठी बाजारपेठ त्यानिमित्ताने जगभरच्या उद्योजकांना, व्यापाऱ्यांना खुली होत असते किंवा बंदही होत असते किंवा त्यांच्या व्यापारावरच परिणाम या सगळ्यामुळे होत असतो. त्यामुळे युरोपीय संसदेचे निर्णय, निकाल, तिथे होणाऱ्या चर्चा याला म्हणून या अर्थजगतामध्ये फार मोठं महत्त्व आहे. मग आत्ता युरोपीय संसदेमध्ये फ्रान्समधल्या आता आपण ज्याला उजवी विचारसरणी असं म्हणतो आहे, तर त्या उजव्या विचारसरणीच्या मेरी लपेन असतील किंवा इटलीच्या जॉर्जिया मेलोनी आपल्याला माहिती आहेत त्या असतील, नेदरलँडचे वाइल्डर्स असतील, या अशी मंडळी सगळी एकदम म्हणजे त्यांचे त्यांचे जे पक्ष आहेत, जर्मनीतलाच AFP नावाचा पक्ष आहे, अल्टरनेट डॉइश असं त्याचं नाव आहे, तर तो AFP पक्ष आहे. नॉर्मली त्यांना राईट विंगर्स असं म्हटलं जातंय, पण युरोपचा एकूण ढाचा आपण लक्षात घेतला तर तिथं ते म्हणजे माझा अभ्यास मला असं सांगतो की ते डावं उजवं, म्हणजे ज्याला आपण इथे आपल्याकडे डावं उजवं म्हणतो, तर तशा अर्थानं ते बेसिकली म्हणायचं की नाही हा मुळात प्रश्न आहे. याचं कारण असं आहे की युरोप, पूर्ण युरोप आपण घेतला आणि विशेषतः युरोपीय संसद किंवा त्या संघटने महासंघातले देश आपण जर घेतले लक्षात, काही प्रमाणात ब्रिटनही त्यामध्ये आपण धरूया, तर यांचं सगळं म्हणजे स्ट्रक्चर जे आहे हे ज्याला आपण सोशल डेमोक्रॅट्स थिअरी आपण ज्याला म्हणू, म्हणजे कल्याणकारी राज्याची संकल्पना सोशालिझममध्ये ज्या पद्धतीनं सांगितली जाते किंवा अभिप्रेत आहे, तर या सगळ्या सरकारांची किंवा या देशांची धोरणं ही साधारणपणे अशा सोशल डेमोक्रॅटिक सिस्टीमकडे जाणारी आहेत. म्हणजे नागरिकांना कशा पद्धतीनं सुविधा सरकारने दिल्या पाहिजेत. मग आता बेरोजगारांना भत्ता असेल, 60 वर्षापुढच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य किंवा अन्य सुविधा असतील, म्हणजे आपल्याला हे माहिती आहे. तर अशा स्वरूपाच्या सगळ्या गोष्टी या सगळ्याच देशांमध्ये, म्हणजे युरोपीय महासंघ जेव्हा अस्तित्वात नव्हता तेव्हाही या देशांमध्ये त्या त्या सरकारांनी हे सोशल डेमोक्रॅटिक स्ट्रक्चर हे घेतलेलंच होतं, स्वीकारलेलंच होतं, त्यांच्या कारभाराचा तो एक भाग होताच. त्यामुळे तिथे डावं किंवा उजवं असं ते नाहीये, तर म्हणजे आपण थेट म्हणू शकत नाही. मग तरी यांना आपण म्हणतो आहे म्हणजे काय, तर आत्ता आपण थोडा जर भाग सध्या युरोपात आपण जर बघितला, म्हणजे मेलोनींची भूमिका जर बघितली, ल पेन ज्या भूमिकेत सध्या बोलतायत, म्हणजे सध्या म्हणजे आज नाही, गेली 10 वर्ष ते जे काय मांडता आहेत, किंवा आता वाइल्डर सारखा एक नेता पुढे आलेला आहे, त्याला राष्ट्रवादी भूमिका, थोडंसं आपण नॅशनलिस्ट अप्रोच असं आपण थोडंसं म्हणूया. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर ती म्हणजे मी इटालियन असणं म्हणजे काय, आमची फ्रेंच म्हणजे फ्रेंच कल्चर, आमचं डॉइश कल्चर किंवा डच कल्चर, तर असे जे काही त्यांचे कल्चरल ॲस्पेक्टनी आलेला जो एक म्हणजे बघा आता फ्रेंचांना मोठा इतिहास आहे आणि त्या सगळ्या एका धामधुमीतून जाऊन त्यांचं एक वेगळं सांस्कृतिक जीवन तयार झालेलं आहे, त्या देशाचं म्हणून एक सांस्कृतिक जीवन तयार झालेलं आहे. असंच इटलीचं म्हणून पण आहे. अशा स्थानिक ज्याला आपण म्हणू किंवा प्रादेशिक अशा अस्मिता या त्यांच्या त्यांच्या एक आहेतच. ती भाषा म्हणून आहे, त्यांची खानपान, म्हणजे अख्ख्या युरोपात सगळं एकच खानपान आहे असं आपण समजतो, तशी परिस्थिती नाही आहे. म्हणजे आपण आजही बघतो फ्रेंच कुझिन वेगळं आहे, इटालियन कुझिन वेगळं आहे, आम्ही स्वित्झर्लंडला गेलो तिथलं कुझिन वेगळं आहे. तो आपण जर वरती जर गेलो, जर्मनी असेल किंवा बेल्जियम असेल, आणि तुम्ही अगदीच वरती गेलात नॉर्वे स्वीडन वगैरे, तर त्यांचं सुद्धा कुझिन वेगळं आहे, त्यांच्या भाषा वेगळ्या आहेत. त्या त्या प्राप्त काय भौगोलिक परिस्थितीनुसार त्यांच्या काही मान्यता थोड्या वेगळ्या आहेत. असं ते सगळं गेल्या शतकानुशतकांच्या याच्यानंतर त्यांच्या काही अशा सांस्कृतिक आणि ज्याला नेशन स्टेट अशी संकल्पना जनरली राज्यशास्त्रात मांडली जाते, तर त्या पद्धतीने त्यांची त्यांची जडणघडण ही झालेली आहे. आणि त्याचा जो एक अप्रोच आहे, that is a nationalist approach, तो अप्रोच घेऊन आत्ता हे नेते म्हणजे ल पेन असतील किंवा मेलोनी असतील तर त्या येत आहेत. मग आत्ता ह्याची चर्चा होते याचं कारण की युरोपमध्ये गेल्या 10 वर्षामध्ये मुस्लिम स्थलांतरित विशेषतः आखाती प्रदेशातून असतील, पाकिस्तान असेल, बांगलादेश असेल किंवा अन्य ठिकाणून गेलेले जे सगळे स्थलांतरित आहेत, आफ्रिकेतून मोठ्या प्रमाणावरती स्थलांतरित आलेले आहेत, त्या स्थलांतरितांना आपल्याकडे घ्यायचं की नाही याच्यावरूनही युरोपमध्ये मोठा म्हणजे युरोपीय महासंघातही त्याच्यावरून भयंकर भांडणं झालेली आहेत, वाद झालेले आहेत. मग त्यावेळेला जर्मनीने भूमिका घेतली अँजेला मर्कल यांनी की नाही, आम्ही त्यांना प्रवेश देणार आहे. फ्रान्सने त्यांना घेतलं, काही ठिकाणी त्यांना विरोधही झाला, काही ठिकाणी डायरेक्ट म्हणजे हंगेरी किंवा हे जे सगळे पूर्व युरोपाला लागून असलेला सगळा प्रदेश आहे तिथं लोंढे घुसलेच. आत्ताही आपण जर बघितलं तर स्पेन असेल किंवा इटली असेल किंवा काही प्रमाणात ग्रीस असेल तर आफ्रिकेतून मोठ्या प्रमाणावरती किंवा पश्चिम आशियातून विशेषतः इस्रायल वगैरे या सगळ्या पट्ट्यातून, गाझा पट्ट्यातून म्हणा आपण, मोठ्या प्रमाणावरती आजही स्थलांतरित हे या किनारपट्टीला लागत आहेत. त्यामुळे त्यांच्या त्यांच्या अशा काही समस्या आणि त्याच्यामुळे अर्थकारणावरती तिथल्या मुळात बेसिकली ताण येतो आहे. कारण पुन्हा ते कल्याणकारी राज्याची संकल्पना म्हणजे या आलेल्या लोकांना अगदी जेवायला घालण्यापासून त्यांना निवारा उपलब्ध करून देण्यापासून प्रत्येक गोष्टीपर्यंत सरकारला तिथे काम करावं लागतं. मग त्याचे काही आर्थिक ताणेबाणे सुद्धा सरकारवरती आहेत. तर पहिले तेच महत्त्वाचे त्यांच्यासाठी होऊन गेलेले आहेत. आणि आता मग जो हुलिगन्स काही प्रमाणात युरोपात दिसतो आहे, मग त्यातून एक चित्र असं निर्माण झालेलं आहे की इस्लामोफोबिया हा प्रकार युरोपमध्ये वाढतो आहे. याला तथ्य आहे, ते काही नाकारता येणार नाही आणि त्याचे काही कारणही नाही आहे. पण तो एकमेव प्रॉब्लेम आहे असं जर धरलं तर युरोपात हे जे काही आत्ता स्थित्यंतर घडताना दिसतं आहे त्याचा अर्थ आपल्याला 100% लागणार नाही. म्हणजे गेल्या 100 वर्षांचा किंवा आपण 70 एक वर्षांचा इतिहास जर आपण थोडा युरोपचा बघायला गेलो, म्हणजे युरोपात मुस्लिम होते की नाही किंवा इथंपासून सगळं म्हणजे स्पेनमध्ये असलेल्या सगळ्या अरबांना किंवा यांना बार्बर्सना हाकलून दिलं, तोही इतिहास आपल्याला माहिती आहे, इन्क्विजिशनही आपल्याला माहिती आहे. पण आधुनिक काळात म्हणजे गेल्या दुसऱ्या महायुद्धानंतरच्या काळामध्ये किंवा सगळा परिसर म्हणजे तो आपण डोळ्यासमोर आणला आणि तो इतिहास, तर त्याचे काही वेगळे ताणेबाणे आपल्याला सापडतील. म्हणजे मला गॉडफादर ही जी मारिओ पुझोची कादंबरी आहे, साधारणपणे ती कादंबरी डोळ्यासमोर आणली आणि युरोपचं त्या काळातलं आणि आत्ताचं स्थित्यंतर आपण जर बघायचा प्रयत्न केला तर त्याचे काही संदर्भ त्याही पद्धतीने आपल्याला लागू शकतील. युरोपात स्थलांतर काही होत नव्हतं का? होत होतं. म्हणजे दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये किंवा त्याच्याही आधीपासून काही प्रमाणामध्ये तुर्कस्तान असेल किंवा या भागातून सगळ्या तिथे लोक जातच होती. म्हणजे काही अझेरी लोक म्हणजे अझरबैजानमधून गेले. मुळात युरोपमध्येच अल्बानिया हा एक मुस्लिम देश होता, बोस्निया हर्झेगोविनामध्ये पण मुस्लिम होते, पण ते त्या युरोपियन सगळ्या सांस्कृतिक वातावरणात त्यांचा इस्लाम हा जोपासला गेलेला होता. पण तरीसुद्धा तो तत्कालीन युरोपीय राज्यकर्त्यांना आणि समाजाला तेवढ्या प्रमाणात मान्य नव्हता. दुसऱ्या महायुद्धानंतर जगाची रचना बदलली, आणि मग काही अल्बेनीज गट आहेत किंवा विशेषतः तुर्की गट आहेत, तर ते युरोपमध्ये गेले. मुळात संघर्ष कुठल्या टप्प्यावरती होता म्हणजे तिथे त्याही वेळेला म्हणजे 50-60च्या दशकामध्ये किंवा 70च्या दशकामध्ये आपण जर बघितलं तर काही स्किर्मिश ही तिथे हे मुस्लिम गट आहेत आणि काही स्थानिक युरोपियन गट आहेत म्हणजे ख्रिश्चन गट आहेत, त्यांच्यात त्या होतच होत्या. म्हणजे आत्ताच तिथं काहीतरी असं घडतंय असं चित्र काही 100% खरं नाही आहे. पण विशेषतः हे जे सगळे लोक गेले यापैकी बऱ्यापैकी लोक जे गेले म्हणजे कुठे कोणीतरी दुकान काढले, कुठे काही छोट्या मोठ्या गोष्टी सगळ्या हे, पण हे एक इन्फ्रास्ट्रक्चरसारख्या गोष्टी होत होत्या. यातले जे अल्बेनी किंवा हे जे गट गेले विशेषतः तर ते एका माफियाचा सुद्धा भाग बनत गेले आणि त्यातून हद्दीचे वाद असं जे आहे तर तशाही स्वरूपाच्या काही गोष्टी आपल्याला त्या युरोपच्या इतिहासात सापडतील. पण ते जे सगळे गट होते किंवा म्हणजे हे जे गेलेले म्हणजे ज्यांचा युरोपीय कल्चरशी किंवा विचारधारेशी संबंध नाही असे जे तुर्की, अल्बेनी किंवा त्यांच्या लागून आलेले सगळे लोक होते, तर युरोपातल्या समाज जीवनात ते फारशी ढवळाढवळ करत नव्हते. हे युरोपियन म्हणजे फ्रेंच काय कायदे आहेत तर ते पाळूनच त्यांचे सगळे व्यवहार होत होते. 2000 नंतर एक बदल काय झाला की म्हणजे हे एक ऑर्गनाइज्ड क्राईम सगळं जे आहे तर तो एक ॲस्पेक्ट मी का मुद्दा म्हणून सांगतो आहे, फरक कुठे पडला म्हणजे हे काही स्थानिक दादा होते तर तुर्की किंवा अल्बेनी गटांनी त्या दादांना शांत करून तिथे आपला प्रभाव निर्माण केला. म्हणजे तो युरोपात आत्ता आहे असं नाही, तो त्याही वेळेला होताच. पण सरकारी कायदे कानून पाळून सरकारी किंवा विशेषतः न्याय यंत्रणेत कुठेही आपण अडकणार नाही याची दक्षता हे सगळे गट घेत होते आणि ते थेट ज्याला आपण म्हणू की सरकारला किंवा त्या यंत्रणेला चॅलेंज देण्याची भूमिका या लोकांनी कधी फारशी घेतली नाही. त्यामुळे युरोपियन समाज जीवन हे आपल्याला तुलनेत कायम शांततेत चाललंय असं बऱ्यापैकी दिसत होतं. यातले बरेचसे गट हे काही ड्रग ट्रॅफिकिंग म्हणा किंवा अशा सगळ्या ह्याच्यातही ते होते. इटालियन माफिया म्हणजे जे अमेरिका असेल किंवा कॅनडा असेल किंवा कोलंबियातल्या उत्तर भागातनं सगळे जे चालणारं आहे या सगळ्याशी सुद्धा त्यांचा संबंध होता. पण ते एक त्यांचं विश्व वेगळं होतं. म्हणजे जसं गॉडफादरमध्ये आपल्याला दाखवतात म्हणजे पुजोनी म्हटलंय तर ती एक रचना तशी होती. आणि एक सोलोझो नावाचं कॅरेक्टर त्यात येतं आणि ते आता आम्हाला ड्रग विकायचं आहे म्हणून डॉन कॉर्लिओन समोर प्रस्ताव मांडतो आणि कॉर्लिओन तो नाकारतो आणि तिथून गॉडफादर कादंबरीला म्हणजे गॉडफादरच्या जीवनाला आणि एकूण त्या सगळ्या गोष्टीला बदल आपल्याला दिसतो. तसं इथं हे 2000 नंतर चेचेन गट किंवा या पूर्व युरोपाच्याही पलीकडचे काही मुस्लिम गट किंवा अतिरेकी गट त्यांना लागून काही तुर्कमेनी किंवा असे काही फ्रिंज एलिमेंट्स हे सगळे घुसले युरोपात आणि त्याच्यामुळे पहिला धक्का बसला तो त्या सगळ्या स्ट्रक्चरला, कारण त्या गटाने स्वरूपच बदलून टाकलं. म्हणजे 2000 नंतर आपण जर बघितलं तर अपहरणांचं सत्र तिथे मोठ्या प्रमाणावरती झालेलं होतं. म्हणजे जे सर्वसामान्य माणसाच्या आयुष्याशी या गोष्टी डील करत नव्हत्या, या फ्रिंज एलिमेंट्समुळे त्यांना पहिला धक्का बसला. म्हणजे जे ऑर्गनाइज्ड आहे ते सगळं अनऑर्गनाइज्ड होत गेलं आणि हळूहळू सरकार आणि न्याय यंत्रणा यांना चॅलेंजेस उभी राहायला लागली ती 2000 नंतरच्या काळात आहेत. म्हणजे थोडं आपण जर ते तपासायला गेलो तर ते आपल्याला या पद्धतीनं दिसून येईल. म्हणजे आत्ता जे नॅशनलिस्ट अप्रोच येतो आहे त्याचं हेही एक सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. ते फक्त इस्लाम एवढं फक्त सीमित नाही आहे. त्याच्यात येणारा गट तो इस्लामच जरी असला तरी त्यांचा इस्लामला विरोध आहे का, तर ते 100% आपण सांगू शकत नाही. पण त्यांचं म्हणणं आहे आमचे कायदे पाळा. अडचण तिथे आहे, म्हणजे तुम्ही बुरखा घालायचं नाही, तर ती एक फ्रेंचांनी जगाला दिलेली भूमिका आहे, समता, बंधुत्व वगैरे वगैरे. मग समतेत या गोष्टी बसत नाहीत. मग समता असणं आणि इस्लाम असणं ह्या गोष्टी थोड्या त्यांच्या वैचारिक भिन्नता लक्षात घेतल्या तर हा काय संघर्ष आहे तेही आपल्याला कळेल. बरं, आत्ता आपण बघू फ्रान्समध्ये मोठ्या प्रमाणावरती झालेल्या दंगली आपण बघितलेल्या आहेत. थोडं आपण जर त्याचं अनालिसिस केलं तर एक गोष्ट लक्षात येईल, म्हणजे लिऑनसारखं शहर असेल, पॅरिससारखं शहर असेल, इव्हन जर्मनीतही आपण बघितलं तर म्युनिचसारखा भाग असेल, तर हे आत्ता युरोपमध्ये जे काही होतं आहे तर ते सर्वसाधारणपणे शहरी भागातच हा संघर्ष आपल्याला उफाळलेला दिसतो आहे. म्हणजे काही इस्लामिस्ट, म्हणजे ज्याला वहाबी विचारसरणी मानणारे जे गट आहेत सगळे, ते प्रोव्होक करून हे करतायत. म्हणजे रस्त्यावर नमाज पडण्यासारखा विषय असेल किंवा थेट कायदा सुव्यवस्थेलाच आव्हान देण्याचा प्रकार असेल, पण हे साधारण शहरांमध्ये काही या गोष्टी होताना आपल्याला दिसत आहेत. ते फार युरोपच्या ग्रामीण भागात ते काहीतरी लोण गेलंय असं काही दिसत नाही. त्यामुळे या विषयावरून युरोपमध्ये सुद्धा एकमान्यता नाही आहे. त्यामुळे सरसकट इस्लामोफोबिया असं काहीतरी चित्र निर्माण करणं हेही वास्तवाला तितकंसं धरून असणारं नाहीये. परत युरोपात अजून एक लिब्रांडू काय आपल्याकडेच आहेत असं नाही, तिकडेही आहेत. त्यामुळे तोही एक वैचारिक संघर्ष तिथे आहेच. मग अशात हे लोक आलेले आहेत, तर त्यांचा जो भाग आहे तो हे जे राईट विंगर्स आत्ता आलेले आहेत, आपण ज्याला आता नॅशनलिस्ट म्हणायला पाहिजे खरं तर, कारण माझ्या मते ते काही राईट लेफ्ट अशा अर्थानं नाही आहे, पण नॅशनलिस्ट अप्रोच घेऊन आलेले आहेत.
तर ते social democratic values with their own काय कल्चरल अँड पेरिफेरल बाउंड्रीज त्या सगळ्यामध्ये ते बसलं पाहिजे, हा त्यांचा आग्रह आहे. मी आता संसदेत काय ECR ही जी मेलोनींची पार्टी आहे तर त्यांना 78 जागा मिळालेल्या आहेत, ल पेन यांच्या पक्षाला 58 आहेत आणि AFP या पक्षाला 15, म्हणजे सगळे मिळून एक 150-200 लोकांनी त्यांचे आलेले आहेत आणि काही फ्रिंज अशा स्वरूपाचे आहेत. मग मेलोनी असतील, ल पेन असतील, तर त्या या सध्या युरोपात किंवा शहरी भागामध्ये युरोपच्या हे जे काही एक थोडं आपण ज्याला थोडं इस्लामी आक्रमण म्हणू, तर ते कायदा सुव्यवस्थेला चॅलेंज देण्याची त्यांची जी भूमिका आहे तर त्याच्यावरती फार जपून त्या जे मांडणी करतायत तर ती मांडणी जशी कल्चरल म्हणून जे काही सांस्कृतिक व्हॅल्यूज म्हणून जी आहे तशी दुसरी त्यांची ही कायदा सुव्यवस्था आणि समाजव्यवस्था सुरळीत राहणं आणि अर्थव्यवस्थेला गती राहणं अशा बॅलेन्समध्ये त्या या गोष्टी मांडतायत. त्यामुळे त्याचा विचार हा केवळ धर्माधिष्ठित म्हणून करून चालणार नाही. याच्याशिवाय सुद्धा हे जे आता आले तर या काही आपण ज्याला नॅशनलिस्ट अप्रोच असलेले नेते म्हणू तर त्यांच्यामध्ये तरी मुळात काही युनिटी आहे का? म्हणजे जर आपण ज्याला आपण काही राईट विंगर्स म्हणू तर त्यांच्यातही तशी युनिटी आपल्याला दिसणार नाही. म्हणजे AFP सारखी पार्टी आहे, ल पेन असतील किंवा मेलोनी असतील, तर मेलोनींना रशियन धोरणं मान्य नाहीत, म्हणजे त्या रशिया विरोधी नेत्या मानल्या जातात. ल पेन या युरेशियन म्हणजे ज्यांना रशिया त्याची धोरणं किंवा हे सगळं त्यांना मान्य आहे. वाइल्डर्सना सुद्धा काही प्रमाणात रशियन हे मान्य आहे, पण पोलिश सगळा गट आहे तो रशियाला विरोध करणारा आपल्याला दिसेल. किंवा पूर्व युरोप आणि त्याला लागून असलेला सगळा प्रदेश आहे तर तिथे रशियाबाबत अजूनही खूप साशंकता आणि त्यांच्या धोरणाबाबत साशंकता आपल्याला दिसेल. त्यामुळे या सगळ्या प्रदेशामध्ये तशीच गोष्ट ही अमेरिकेच्या धोरणांबाबत सुद्धा आपल्याला दिसेल. म्हणजे ट्रम्प यांनी भूमिका घेतली की आम्ही काही युरोपचं रक्षण करणार नाही. फॉर that matter Europe असं नाही, जगात कुठेही जाऊन युद्धबिद्ध करायचे काय हे अमेरिकेचे काय हे नाही आहे, ज्या त्या देशाने आपापल्या सगळ्या गोष्टी बघितल्या पाहिजेत. अशी भूमिका एकदम घेतल्यानंतर नाटोमध्ये खळबळ उडालेली होती आणि तरीसुद्धा ट्रम्प हे नाटोवरती दाबदबाव करायचा प्रयत्न करत होते. त्याला अंजेला मर्कलनी दिलेलं उत्तर हे त्या पातळीवरचं होतं. म्हणजे हे सुद्धा आपल्याला नीट लक्षात घ्यावं लागेल. त्यामुळे आता तिथे राईट विंगर्स आले किंवा ज्याला नॅशनलिस्ट अप्रोच म्हणून असलेले लोक आता युरोपियन संसदेमध्ये आले म्हणून काहीतरी एकदम इस्लामच्या विरोधात युरोपात काही क्रांती होईल अशी समजूत करून घ्यायचं आपण काहीच कारण नाही. फक्त this is somehow a beginning.
बरं, आता हे ल पेन यांच्या पक्षाला 58 जागा युरोपीय संसदेत मिळाल्यानंतर फ्रान्सचे अध्यक्ष मॅक्रॉ फार भडकलेले होते. त्यांनी एकदम म्हणजे आता फ्रान्समध्ये अध्यक्षपदाची निवडणूक 2027मध्ये होणार आहे, त्यांनी अचानकच भूमिका घेतली की तिथे फ्रान्समध्ये मध्यावधी निवडणुका घेतल्या जाव्यात. अशी सुदैवाने काही तिथे मेलोनी किंवा यांनी काही भूमिका घेतली असं नाही आहे, किंवा अन्य देशातही एकदम इतक्या टोकाला कोणी गेलेलं आपल्याला दिसणार नाही. People are very precautious about all these happenings. हे कुठे कुठे होतंय, काय होतंय, आणि त्यांना आणखी वेगळ्या पातळीवरती हा जो काही एक इस्लाम किंवा वहाबिझमचा जो एक काय मारा आहे तर तो वेगळ्या पद्धतीनं सॉल्व्ह करण्यासाठी सुद्धा काही प्रयत्न तिथे आता करावेत, असा एक विचार प्रवाहही तिथे पुढे येतो आहे. आता या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण भारत म्हणून विचार करता आपल्याला काही संधी आणि आव्हानं अर्थात प्रत्येक गोष्टीत तशी असतातच, पण एक यातला भाग आपण लक्षात घेतला पाहिजे की आता हे नवं नेतृत्व म्हणजे मॅक्रॉन असतीलच, पण समजा जर फ्रान्समध्ये मध्यावधी निवडणुका झाल्या आणि आत्ता जे युरोपियन युनियनमध्ये जसं काही यश ल पेन यांना मिळालं तसं त्यांना फ्रान्सच्या निवडणुकीत मिळणार आहे का? आत्ता आपल्या कोणालाच ते काही सांगता येणार नाही. मेलोनींची अशी गोष्ट नाही, त्या लोकप्रिय आत्ता आहेतच, त्यामुळे maybe she can retain. Wilders आत्ताच निवडून आलेले असल्यामुळे तिथे तो काही प्रश्न येणार नाही. त्यामुळे असे जे राईट विंगर्स किंवा ज्याला आपण नॅशनलिस्ट अप्रोच असतील तर या सगळ्या गटांशी सुद्धा आपल्याला खूप चांगल्या पद्धतीनं जुळवून घ्यावं लागणार आहे. हा यात सगळ्यात महत्त्वाचा भाग. आणि सुदैवाने आपण ते जुळवून घेतलेलं आहे, म्हणजे युरोपीय महासंघ असेल किंवा या महासंघातल्या सगळ्या देशांबरोबर, म्हणजे 1-to-1 आपण ज्याला बायलॅटरल म्हणतो, तर तसे सुद्धा आपले टाईज अतिशय उत्तम आहेत आणि महासंघ म्हणूनही आपले टाईज अतिशय उत्तम आहेत. पण यात भाग आता की जसं मेलोनी या रशियाच्या विरोधक म्हणजे रशियाच्या धोरणांना विरोध करणारे आहेत, तर हे जे आहे मग त्या विरोध करतात म्हणून आपण रशियाला विरोध करायचा आपल्याला काहीच कारण नाही. तर असे थोडे जे बॅलन्स आणि काही चेक अँड बॅलन्स जर तो आहे तर तो आपल्याला सातत्याने करत राहावा लागणार आहे. आपल्या फायद्याची दुसरी यातली गोष्ट अशी आहे की बाय अँड लार्ज युरोपीय महासंघामध्ये चीनच्या धोरणांबाबत आजही साशंकता आहे. There is somehow some ground for us की ते चीनबाबत अजूनही साशंकता आहे. म्हणजे तेवढी साशंकता त्यांना रशियाबाबत सुद्धा वाटत नाही, पण ती साशंकता आहे. कारण चीन काय भूमिका घेतो, काय पद्धतीने तो तुम्हाला ट्रॅपमध्ये आणू शकतो, तर हे सगळं ते पाहत आहेत. आणि इटलीनं त्याचा फटका या कोरोना काळात घेतलेला असल्यामुळे ते अधिक साशंक आहेत. त्यामुळे ते एक आपल्याला काय म्हणतात की एक सॉलिड एक पिलर आपल्याला त्या पद्धतीनं सुद्धा आहे आणि आपण त्याचा फायदा करून घेऊ शकतो. युरोपच्या बरोबरचा आपला व्यापार हा मोठ्या प्रमाणावरती आहे आणि तो पुढच्या काळात वाढेल ही पण आता गोष्ट अगदी स्पष्ट आहे.
बरं, युरोपीय महासंघाच्या पलीकडे पण पूर्व युरोपात जे देश आहेत तर त्याही देशांबरोबर आपलं काही वादंग संघर्ष वगैरे अशी काही परिस्थिती सुदैवानं नाही आहे. म्हणजे जसं काही आपण युरोपीय देशांबरोबर 1-to-1 bilateral आणि महासंघ म्हणून, तसं युरोपातल्या या देशांबरोबर, बाल्कन देशांबरोबर सुद्धा आपले टाईज वाढत आहेत. बाल्कन देशांचा रशियाबाबतचा काय एक धोरणात्मक विचार वेगळा आहे आणि तो थेट म्हणजे युक्रेनचा असेल किंवा पोलिश आक्रमण असेल म्हणजे रशियाने केलेलं, तर तो इतिहास आपल्याला माहिती आहे. तर त्यामुळे या बाल्कन प्रदेशामध्ये रशियाबाबत अजूनही अशी मिश्र भावना आहे. पण रशियाबरोबर अतिशय उत्तम संबंध ठेवत असतानाही युरोपच्या धोरणांबाबत आपण तो भाग येऊ दिलेला नाही. सो चेक अँड बॅलन्स इथे आपण ते चांगल्या पद्धतीने करतो आहे. दुसरी एक गोष्ट आपण बघितली पाहिजे म्हणजे संरक्षण हा एक मोठा विषय आहे. म्हणजे जर्मनीने आपल्याला अशी ऑफर दिलेली आहे की पाणबुडी तंत्रज्ञान आणि इथे भारतात तुम्ही विकसित करा. आपण आता राफेल आणतोच आहे, पण तशा स्वरूपाच्या काही म्हणजे गोष्टी इथे स्पेननंही आपल्याला त्या क्षेत्रात काही तंत्रज्ञान देणं आणि इथं काही स्ट्रक्चरल फॉर्म उभं करण्यासंदर्भामध्ये आपल्याला तयारी दाखवलेली आहे. म्हणजे भारतात त्याची निर्मिती या सगळ्या म्हणजे काही रिलेटेड डिफेन्स जे काही उपकरणं किंवा तंत्रज्ञान असेल ते इथे हे होईल. आता लॅक्युना आपल्याकडे या स्वरूपाचा असा आहे की या क्षेत्रात आपल्याला जर काही म्हणजे या देशाने आपल्याला जरी मदत दिली आणि समजा तिकडे जे काही उद्योग समजा इथे येणार असतील तरीसुद्धा R&D म्हणजे संशोधन आणि विकास हा जो एक महत्त्वाचा टप्पा या सगळ्यात असतो, म्हणजे कुठल्याही उद्योगात तो असतोच पण यात तो जास्त महत्त्वाचा आहे. तर तो एक एरिया असा आहे की तिथे आपण खूप कमी आहोत. म्हणजे उद्या जर्मनीने आपल्याला तंत्रज्ञान दिलं किंवा तिथल्या काही कंपन्या येऊन भारतात त्यांनी त्यांचे प्लांट सुरू केले किंवा हे झालं तरी ते फक्त तिथल्याऐवजी इथं बनलं याच्यातून फार आपण काही साध्य करू असं होणार नाही. तर पुढच्या काळात अशा तंत्रज्ञान किंवा हे घेत असताना R&D या सेक्टरमध्ये आपल्याला खूप काम करावं लागेल, हे मात्र अगदी 100% खरं आहे. मग तसं जर आपण ते केलं तर ते त्या अर्थाने त्यांना रिप्लेसमेंट किंवा काय कंटेम्पररी सगळं हे आपलं राहील असं एकूण चित्र आहे. पण युरोपात आत्ता जे हे नॅशनलिस्ट किंवा हे जे भूमिका घेऊन येणारे लोक आहेत तर त्यामुळे भारताच्या धोरणांना फार मोठा काही फटका बसेल किंवा त्याच्यातून काही वेगळे सेटबॅक्स आपल्याला बसतील असं चित्र आत्ता तरी आपल्याला सध्या दिसत नाही. त्यामुळे अजून तरी एक बाय अँड लार्ज विचार करता की हे जे काही सगळं सध्या सुरू आहे ते एका लिमिटेड म्हणजे युरोप आणि त्यातही विशेषतः युरोपियन महासंघातल्या 27 देशांपुरताच हा असलेला एक सगळा भाग आहे.
त्या त्या देशांमध्ये पुन्हा निवडणुका होणार आहेत, त्या निवडणुकांमध्ये हे नॅशनलिस्ट विजयी होणार आहेत का? तसं होणार असेल तर मग युरोपचं चित्र कदाचित आणखी वेगळं बनेल आणि त्यामुळे खरं तर पहिला महासंघाच्याच धोरणांवरती काही परिणाम होणार का हे बघावं लागेल. त्यामुळे सध्या तरी आपण केवळ इस्लामोफोबिया अशी भूमिका घेऊन त्या बदलांकडे पाहण्यापेक्षा त्याचे हे जे काही वेगळे संदर्भ आहेत तेही लक्षात घेतले तर हा बदल आपल्याला खूप काही वेगळं सांगतो आहे एवढं मात्र नक्की. मित्रांनो, आमचं आजचं विश्लेषण, आजचा विषय आपल्याला कसा वाटतो हे आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा GojoScope. धन्यवाद.